हिवाळ्यामध्ये आपण वेगवेगळे गुळापासून पौष्टिक पदार्थ तयार करून खात असतो, कारण की हिवाळ्यामध्ये गूळ खाणे आपल्या शरीरासाठी अगदी पौष्टिक आहे. नमस्कार, Zakaas Recipesमध्ये आज आपण असाच एक गुळापासून पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे गव्हाची गूळ घालून केलेली लापशी. पण आज आपण ही लापशी कुकरमध्ये बनवणार आहोत आणि तरीसुद्धा ही लापशी अतिशय चविष्ट, मऊ आणि दाणेदार अशी तयार होणार आहे. या लापशीसाठी मी अगदी अचूक प्रमाण इथे दिलेलं आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता कुकरमध्ये मी 2 चमचे तूप हे घालून घेतलेलं आहे आणि तूप व्यवस्थित असे वितळलेसुद्धा आहे. आता सर्वात आधी आपण या तुपामध्ये काही ड्रायफ्रूट्स हे तळून घेणार आहोत. तर सर्वात आधी मी इथे 2 चमचे काजू घेतलेले आहे, 2 चमचे बदाम घेतलेले आहे. त्याचबरोबर काही सुक्या खोबऱ्यांचे कापसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेले आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार हवे ते ड्रायफ्रूट्स हे घालून घेऊ शकतात. हलकेसे आपण तुपावर हे ड्रायफ्रूट्स परतवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला यावेळेस मीडियम ठेवायची आहे. हलका सोनेरी रंग आल्यानंतर लगेचच आपण हे ड्रायफ्रूट्स काढून घेणार आहोत. आज आपण ही गुळाची लापशी कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे ती झटपट म्हणजेच अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होते. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि आता यामध्ये जे तूप शिल्लक आहे त्यामध्येच आपण 1 कप एवढा दलिया घेणार आहोत, म्हणजेच गव्हाची जाडसर अशी भरड किंवा जाडसर असा रवा याला तुम्ही म्हणू शकतात. तर 1 कप आपण घेणार आहोत आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवर सतत हलवत आपल्याला हा गव्हाचा रवा म्हणजे दलिया छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मला थोडेसे तूप कमी वाटत होते म्हणून मी यामध्ये अजून 1 चमचा तूप हे घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता हा दलिया मी व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. दलिया भाजण्यासाठी साधारणतः 3 ते 4 मिनिटं हे लागणार आहे. तोपर्यंत दुसऱ्या एका भांड्यामध्ये ज्या कपाने आपण दलिया मोजलेला होता त्याच कपाने 3 कप पाणी घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे पाणी अगदी कडकडीत असे गरम करून घ्यायचे आहे. आता मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकतात ह्या दलियाचा रंग छान असा बदलायला सुरुवात झालेली आहे. दलिया भाजला गेला का नाही हे कसे ओळखायचे, तर ज्यावेळेस दलिया हा भाजला जातो त्यावेळेस हे जे दाणे असतात त्याचा रंग हा बदलायला सुरुवात होते, त्याचबरोबर खमंग असा भाजल्याचा सुगंधसुद्धा यायला सुरुवात होते. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे आणि दलिया व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकतात याचा रंगसुद्धा इथे बदललेला आहे आणि असाच दलिया आपल्याला ह्या गुळाच्या लापशीसाठी हवा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही अगदी लो करायची आहे, कारण की आपण जो दलिया भाजतो आहोत तो सुद्धा खूप गरम आहे आणि त्यामध्ये आपण अगदी कडकडीत असे गरम पाणी घालणार आहोत, त्यामुळे हे पाणी अंगावर उडू शकते किंवा याची वाफ अंगावर येऊ शकते. त्यामुळे आपण गॅसची फ्लेम ही लो केलेली आहे आणि त्यानंतर थोडे थोडे करून आपण यामध्ये सर्व पाणी हे घालून घेणार आहोत.
इथे गुळाची लापशी बनवण्यासाठी मी पाण्याचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही यामध्ये फक्त दुधाचा सुद्धा वापर करू शकता अथवा अर्धे दूध आणि अर्धे पाणी असे सुद्धा यामध्ये वापरू शकतात. पण लक्षात ठेवा, आपल्याला दूध अथवा पाणी जेही वापरणार असू ते गरमच असायला हवे. गरम पाणी यामध्ये घातलेले आहे, त्यामुळे ह्या मिश्रणाला लगेचच उकळी आलेली आहे. आता मी कुकरचे झाकण लावून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून आपल्याला याच्या 3 ते 4 शिट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहे. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केलेला होता आणि आता कुकरची वाफसुद्धा पूर्ण निघून गेलेली आहे. कुकरचे झाकण इथे उघडलेले आहे आणि तुम्ही बघू शकतात की यामध्ये पाण्याचे प्रमाण अगदी परफेक्ट असे झालेले आहे. जेवढे पाणी आपण यामध्ये घातलेले होते तर तेवढे पाणी पूर्णपणे हा दलिया शिजण्यासाठी इथे लागलेले आहे आणि हा दलिया कुठेही चिकट झालेला नाही, तर तो अगदी मोकळा सडसडीत असा या ठिकाणी दिसतो आहे. तर आता हा दलिया शिजला का नाही ते सुद्धा आपण लगेचच चेक करणार आहोत. त्याचे काही दाणे हातावर घेतले असता तुम्ही बघू शकतात अगदी पटकन ते दाबले गेलेले आहे, म्हणजेच हा दलिया अगदी पूर्णपणे व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता आपण पुन्हा गॅस चालू करायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. 1 कप आपण दलिया घेतलेला होता, त्यासाठी 1 कप एवढा आपण यामध्ये गूळ घालून घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण आज आपण अगदी पौष्टिक अशी गुळाची लापशी बनवत आहोत, त्यासाठी मी इथे गुळाचाच वापर केलेला आहे. जर तुम्हाला अजून गोड आवडत असेल तर तुम्ही अजून पाव कप गूळ यामध्ये वाढवून घेऊ शकता. आता हे मिश्रण गरम आहे, त्यामुळे यामध्ये गूळ अगदी पटकन विरघळणार आहे. आता यावर झाकण ठेवायचे आहे आणि 2 ते 3 मिनिटे एक आपण वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून गूळ हा अगदीच लवकर पटकन विरघळला जाईल. आता झाकण काढले असता तुम्ही बघू शकता गूळ छान असं विरघळलेला आहे आणि गुळामुळे हे लापशीला छान असा रंगसुद्धा आलेला आहे. गूळ विरघळलेला आहे, त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला ही लापशी थोडीशी सैलसर वाटणार आहे, पण जसजसे आपण ही लापशी परतवणार आहोत तशी ती घट्टसुद्धा व्हायला सुरुवात होईल. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्याचा गोडवा अजूनच वाढतो, यासाठी मी यामध्ये अगदी चिमूटभर एवढे मीठ घालून घेतलेले आहे आणि मीठ आता ह्या लापशीमध्ये मी अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता ही लापशी जशी मी परतवत आहे तसतशी ती हलकीशी घट्टसर सुद्धा झालेली आहे. यामध्येच मी 1 चमचा वेलची जायफळची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर तुपामध्ये परतवून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि हे सुद्धा आता ह्या लापशीबरोबर व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला यापेक्षा अजून ही गव्हाची लापशी घट्टसर करायची नाही, कारण की आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे थंड झाल्यावर सुद्धा ही लापशी जी आहे तर ती हलकीशी घट्ट होणार आहे. तर अशाच पद्धतीची लापशी आपल्याला इथे हवी आहे. तुम्ही बघू शकता की ह्या लापशीला रंग छान आलेला आहे, त्याचबरोबर ती कुठेही चिकट झाली नाही, तर ती अगदी छान अशी दाणेदार झालेली आहे आणि मऊसूतसुद्धा तयार झालेली आहे.
या ठिकाणी आपली गुळाची अगदी चविष्ट, पौष्टिक आणि मऊसूद दाणेदार अशी लापशी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही हिवाळ्यातच नाही तर वर्षभरात कधीही नाश्त्याला किंवा इतर वेळेस खाण्यासाठी ही गुळाची लापशी नक्कीच तयार करू शकतात. यामध्ये मी तुम्हाला जे प्रमाण दिलेले आहे तर ते अगदी परफेक्ट असे प्रमाण आहे. त्यामुळे तुम्ही या प्रमाणात जर लापसी तयार केली तर तुमचीसुद्धा लापसी अतिशय मऊ लुसलुशीत त्याचबरोबर दाणेदार अशी तयार होणार आहे. सर्वात शेवटी आपण यावर काही तुपामध्ये परतवलेले ड्रायफ्रूट्स हे घालून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकतात अगदी सुंदर अशी लापशी दिसते आहे. तर लापशी खाण्याच्या अगोदर यावर तुम्ही थोडेसे साजूक तूप घालायला अजिबात विसरायचे नाही, कारण की त्यामुळे ह्या लापसीची चव अजूनच वाढणार आहे. तर अशी ही गुळाची लापशी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनही मिळत जाईल. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.